पाच हजार आठशे ऐंशी.
अहो त्याच्या आईबाप त्याला मतदान करणार नाही, तेवढं पुढे कसं चालला दादा?
महेश बिभीषण शेळके पाचव्या फेरीत तीनशे सात, एकूण एक हजार पाचशे दहा.
तो बाप्या शक्य आहे काय? त्याच्या आईबाप त्याला मतदान करणार नाही.
नोटा पाचव्या फेरीत एकशे तीन, एकूण तीनशे चौसष्ट, जागा चार ड.
आले तो
कापसे योगेश अशोक पाचव्या फेरीत त्रेचाळीस, एकूण एकशे एकोणनव्वद.
तुम्ही तो पाच जण थांबा ना ते राव साहेब, बाजू थांबा.
कविता हर्षल कुलकर्णी पाचव्या फेरीत एकशे छप्पन, एकूण एक हजार चारशे सत्याहत्तर.
आमचा साहेब येत आहे, दुसरा साहेब येत आहे. बुम खाली गेले भाऊ.
सतनाम दिलीप सिंग राजपूत पाचव्या फेरीत आठशे अठ्ठेचाळीस, एकूण तीन हजार एकशे एकोणसत्तर.
एकदम चुकीचं काम चालू आहे, एकदम खराब काम चालू आहे.
चिट्टी हेमंत दिनेश पाचव्या फेरीत आठशे अठ्ठेचाळीस, एकूण चार हजार चारशे अठ्याहत्तर.
पोलीस प्रशासन दबाव देते, मतदान याच्यानंतर मतदान करू नका. वरतून मला तुम्ही नगरसेवक लोक डिक्लेअर करत जा डायरेक्ट, हा नगरसेवक तो नगरसेवक, हे इलेक्शन फालतू म्हणून इलेक्शन लावताय.
उनवणे गणेश रमेश पाचव्या फेरीत दोनशे नव्याण्णव, एकूण सातशे सत्याहत्तर. मुकेश दौलत गांगुर्डे पाचव्या फेरीत त्रेचाळीस, एकूण तीनशे दोन.
काही चुकीचं एक्सेप्ट काय, जर एखादी मशीन जर पाचशे मतदानाला सील झाली ना तर तिने पाचशे मतदानचं काउंटिंग द्यायचं, ती जास्त काउंटिंग देते.
पूजा संतोष जाधव पाचव्या फेरीत चोवीस, एकूण एकशे दहा. आप्पा नेटावटे पाचव्या फेरीत तेहतीस, एकूण एकशे बहात्तर.
म्हणजे याचा अर्थ कुठेतरी काहीतरी मतदानचाच घोल झालाय ना.
बैरागी योगेश्री खेमचंद पाचव्या फेरीत नऊ, एकूण एकशे पस्तीस.
मतपेट्या सकाळी तुम्हाला नऊ वाजता मतपेट्या ओपन करायचे तर तुम्ही अकरा वाजता ओपन केल्या, मग दोन तीन तास तुम्ही काय करत होते?
जगदीश दिगंबर भापकर पाचव्या फेरीत अकरा, एकूण पस्तीस. नोटा पाचव्या फेरीत चाळीस, एकूण तीनशे एकोणचाळीस.
आम्ही तिथं जात होतो, मशीन कडे आम्हाला जाऊ देत नव्हते, जाऊन तुम्ही जायचं नाही, पोलीस प्रशासन दबाव देऊ राहिलं.
प्रभाग क्रमांक पाच, जागा क्रमांक पाच अ.
हा वा रे बीजेपी वा, धन्यवाद.
धोत्रे किशोर लक्ष्मण पाचव्या फेरीत एकशे अठ्ठेचाळीस, एकूण एक हजार तीनशे नऊ.
हेच करा असं आयुष्यभर, आयुष्यभर खोटं काम करा आणि मोठे व्हा.
बोडके कमलेश मोहन पाचव्या फेरीत एक हजार पाचशे पंधरा, एकूण सहा हजार पाचशे सत्याहत्तर.
आमच्या इथे काही उमेदवार असे आहे ना, त्यांच्या त्यांच्या आई वडील सुद्धा त्यांना मतदान करणार नाही आणि ते लोक पुढे
बोडके खंडू वारू पाचव्या फेरीत आठशे सत्याहत्तर, एकूण चार हजार चारशे सत्त्याण्णव.
कसं काय असं?
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.